तर मित्रांनो आता आपण यात्रेत जात आहेत आणि हे बघा इकडे पार्किंग फुल झालेली आहे आणि इकडे पण पार्किंग फुल, पब्लिक तुम्ही बघू शकतात. आपल्या गावची यात्रा आहे, गावची यात्रा म्हणजे गावची जत्रा आहे. सो गाडी आपण इकडेच लावून घेऊ आणि इथून चालत जाऊया. हे बघा किती गर्दी आहे. drone shot पण आपण घेणार आहोत मित्रांनो. पूर्ण ग्राउंड पार्किंगच पार्किंग, इकडे पण पार्किंग, म्हणजे गर्दी भरपूर असणार आहे. आणि आपली गावातली यात्रा ही हनुमान जयंतीच्या तिसऱ्या दिवशी असते, हनुमान जयंतीनंतर तिसऱ्या दिवशी, आणि पब्लिक भरपूर येत आहे. आपण तर असंच निघालेलो आहेत घरून, आपल्या घराच्या थोडंसं पुढे यात्रा भरते. सो आता आपण जाऊया यात्रेत काय काय आहे बघूया आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. चलो let's go. तर मित्रांनो हे बघा रोडलाच दुकानं चालू झाले आहेत, आईस्क्रीम आणि काय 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 काय. हे बघा सगळे दुकानं, अंडा पाव, लॉलीपॉप, चायनीज भेल, आईस्क्रीम. यावर्षीची यात्रा जरा जास्तच जोरात दिसते मला मित्रांनो. आणि बघा आईस्क्रीमचं दुकान, पुन्हा कपड्यांचे दुकानं. हे बघा इकडे चप्पल, खेळणी. सो तुम्ही पण या. भुजिंगचं दुकान आहे इथे, जोरदार भुजिंग चालू आहे. चायनीज कॉर्नर सुद्धा आहे इथे, पाणी. आणि हे बघा इथे भुजिंगचं दुकान जोरदार. आणि आपण इथून आता एंट्री करूया यात्रेमध्ये. सो इधर से एंट्री करते. इथे आहे मिठाईचं दुकान आणि खेळण्यांचे दुकान आहेत, चायनीज कॉर्नर. हे बघा मिठाईचे दुकान आणि इकडे अंडा पाव जोरदार चालू आहे. आणि इथून आपण जाऊया आता. हे बघा रिंग, मिकी माऊस. आणि हे बघा इकडे पण रिंग आहे आणि इकडे बघा बॉलने ग्लास पाडायचे.
यात्रेत खूपच गर्दी दिसते. चला बघूया अजून काय काय आहे मध्ये आणि मग मंदिरात जाऊया. इथे सगळे आईस्क्रीमचे दुकानं लाईनीत लागलेले आहेत, सगळे आईस्क्रीमची दुकानं आहेत आणि गर्दी बघा की. तर मित्रांनो हे इथून बघा सगळी खेळणीची दुकान आहेत. विनय गाडी घेतो का रिमोट कंट्रोल वाली? हा विनयला ही गाडी नाही, त्याला ओरिजिनल पाहिजे. आणि गर्दी बघा, इकडे चालायला पण जागा नाही, एवढी गर्दी. आणि वरती पण दुकानं लागलेली आहेत. सो आता आपण जाऊया पुढे. हे बघा, मला वाटतं आपण इथून वरून जायला पाहिजे होते, लाईट गेली मला वाटतं. अंडा पाव, वडापाव, वडापाव 10 रुपया. हे बघा, सो गावाकडची जत्रा कशी असते, तर गावाकडची जत्रा अशी असते. बघा धमाल असते जत्रेत. आणि त्या साईडला पाळणे वगैरे पण आलेले आहेत. सो आता आपण तिथे पण जाऊया. पहिले मंदिरात बघूया गर्दी आहे का. हे बघा धमाल आहे, धमाल. सो हे आहे मित्रांनो आपल्या गावाचं मंदिर, श्री शिदोबा बाबांचं मंदिर. सो मंदिरात तर लाईन लागलेली आहे. हे बघा श्री सिदोबा देवस्थान, मिठाईची दुकानं आणि मंदिरात लाईन लागलेली आहे. तोपर्यंत आपण जत्रेत जाऊन येऊया आणि नंतर दर्शन घ्यायला जाऊया. आता आपण जाऊया इथे. मोठ्या जत्रेत जसा अम्युजमेंट पार्क असतो तसं आपल्या गावाकडच्या जत्रेत सुद्धा अम्युजमेंट पार्क आहे. आणि हा लेवलने खूप छोटा आहे, तरी आपण जाऊया बघायला. चलो let's go. मित्रांनो हे बघा इथे पाळणा सुद्धा आहे, मिकी माऊस आहे, ट्रॅम्पोलिन आहे आणि छोट्या मुलांसाठी गाडी आहे. सो आता आपण हे बघणार आहोत कसा पाळणा फिरतो. लहानपणी हाच पाळणा मित्रांनो लाकडाचा असायचा, जेव्हा आम्ही बसायला गर्दी करायचे.
हे बघा, धमाल असायची धमाल लहानपणी. तेव्हा 5 रुपये, 4 रुपये, 3 रुपये तिकीट असायचा. अरे संध्याकाळी रिंगवाले मित्रांनो यावर्षी भरपूर आलेत आणि आपल्या गावातली म्हणजे Betegaon chi jatra फेमस आहे गडगड्यासाठी. गडगडा म्हणजे 1 का 5, 5 का 50, 10 का 20, 20 का 40. सो आपण आता त्या एरियामध्ये जाऊया जिथे गडगडा चालतोय. पण पैसे तर आपण आणले नाही, पण बघूया. चलो let's go to Gadgada area. Famous game बेटेगावच्या जत्रेमधील famous game. कुरमुरेवाले नडगू काका इथे जे भरपूर वर्षापासून गावात येतात. तिथे पण कुरमुरे, कुरमुरे प्रसाद, खेळणी, मिठाई, बॅग्स, चप्पल, कपडे सगळ्यांची दुकान आहे तिकडे. हे बघा, सॉरी. आणि हा आहे गडगडा एरिया. हे बघा गर्दी बघा, तुम्हाला मित्रांनो गर्दी इकडेच दिसेल. हा पूर्ण गडगडा एरिया आहे. हे सगळे टेबल्स लागलेले आहेत. तितली एरिया. आपण वन बाय वन तुम्हाला सगळे गेम दाखवणार आहोत. हे बघा मित्रांनो तितली, हे आहे तितली 1 का 10. नंतर इकडे गर्दी आहे. इकडे काय आहे? हे पण ठोकळा आहे, ठोकळा गेम. हे बघा मित्रांनो, ते डबल टेबल गेम असतात. 2 आले तर डबल पैसे, 3 आले तर टेबल पैसे. इथे काय, इथे पण तेच आहे. जेवढी रिस्क तेवढे प्रॉफिट. सगळे गेम्स सेम आहेत. हे बघा, <laughs> सनत दादा पण खेळत आहे इथे.
अजून काय काढतो का?
तो ऑलमोस्ट पूर्ण गाव इकडेच खेळत असतं. इथे पण तिथली आहे बघा. 1 रुपयावर 10 रुपये जर नंबर आला तर. सो अशी असते गावातली जत्रा. आणि हा जत्रा संपली तरी हा गेम काय संपणार नाही, ते तो रात्रीपर्यंत राहील.
म्हणजे पहाटेचे 2 ते 3 वाजेपर्यंत हे गेम्स चालू असतात इथे आणि फक्त एकाच दिवसासाठी असतो मित्रांनो. सो असं निगेटिव्ह असं काही नाही आहे, एक दिवसाची मजा असते, कोणी हरून जातो कोणी जिंकून जातो. आणि हे बघा या वर्षीची दुकानं सगळे कपड्यांची दुकानं आहेत आणि मला वाटते आपल्याला आता निघायला पाहिजे. आपण पण येऊन आपला लक ट्राय करूया आलो तर. सो अशी आहे आमच्या गावची जत्रा. तुम्हाला मी मंदिरात जाऊन दाखवतो आणि आपल्या शिदोबा बाबांचे दर्शन घेतो. चला, आणि मला वाटतंय कोणाच्या तरी अंगामध्ये देव आलेले आहेत. चला आपण जाऊया मध्ये, बघूया. हे आहे मंदिर आपल्या गावचं. हे आहेत आपले शिदोबा बाबा. आणि आपले डॉक्टर सुद्धा इकडे आलेले आहेत फॅमिली घेऊन. हे बघ. <laughs> हा ठीक आहे, ठीक आहे, आता बरोबर आहे. सो आता आपण निघूया. चलो let's go. आणि हा आत्ता रस्ता बनवलेला आहे, हे बघा, इथून डायरेक्ट एंट्री मंदिरात. पहिले तिथून तशी एंट्री होती. आपण वर जाऊया, वर बघूया कसले कसले दुकान आहेत ती. हे बघा मित्रांनो, आपली गावची जत्रा अशी दिसते रोडवरून आणि ड्रोन मधून कशी दिसते तेही आपण बघूया थोड्याच वेळात.
इथे पण भरपूर सारी दुकान आहेत आणि हा रस्ता जातो आपल्या गावामध्ये. जसं तर रसाचं दुकान, आईस्क्रीम, म्हणजे भरपूर दुकानं आणि भरपूर असा आनंद होतो एवढी मोठी जत्रा बघून. गावातच असून पहिल्यांदा एवढी मोठी जत्रा मी बघतोय गावामध्ये, because पहिली जत्रा एवढी नाही भरायची, भरपूर कमी भरायची. आणि यावर्षी बघा पब्लिक पण तेवढीच आहे. सो let's go, आता जाऊया घरी आणि आपण आपल्या घरून ड्रोन उडूया डायरेक्ट यात्रेमध्ये. हे बघा, चलो जाते अभी. भुजिंगचा वास मस्त येतो मित्रांनो, पण बघूया, खाऊया, नंतर खायला येऊया. सो अशी आहे आमच्या गावची जत्रा. एक दिवसाची जत्रा असते ही.